मराठी रंगभूमी दिन. पडदा उघडतो आणि क्षणात अंधारलेल्या नाट्यगृहात प्रकाश झोताच्या एका लयीत महाराष्ट्राच्या आत्म्याचा कंदील उजळतो. जेथे शब्द नृत्यात मिसळतात, जिथे सूर वेदनांना वाचा देतात आणि अभिनय जीवन दर्शन घडवतो, ती जागा म्हणजे मराठी रंगभूमी. ही नुसती कला नव्हे, तर महाराष्ट्राच्या प्रगल्भ सांस्कृतिकतेचा श्वास आहे. आणि या चैतन्यमय परंपरेचा जन्मदिवस म्हणजे जागतिक मराठी रंगभूमी दिन. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे हे आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Natyavishwas पुणेच्या सर्व दर्शकांना जागतिक मराठी रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण मराठी रंगभूमी दिनानिमित्त महाराष्ट्राच्या तमाम रसिक प्रेक्षकांचे दीपस्तंभ असलेल्या मराठी रंगभूमीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या लोककला परंपरेतून नाट्यकलेचा बीज अंकुरला, तिला आधुनिक व्यावसायिक रूप देण्याचे महान कार्य केले विष्णुदास भावे यांनी. 5 नोव्हेंबर 1843 साली सांगली संस्थानाच्या दरबारात त्यांनी सीता स्वयंवर हे मराठीतील पहिले गद्यपद्य मिश्रित नाटक यशस्वीरित्या सादर केले. हा केवळ एका नाटकाचा प्रयोग नव्हता, ही एका भव्य कला संपदेची, मराठी रंगभूमीच्या युगाची नांदी होती. हा ऐतिहासिक दिवस 5 नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. 1843 मधील पहिल्या नाट्यप्रयोगाला 1943 साली 100 वर्षे पूर्ण झाली. याच शतसांवत्सरिक महोत्सवानिमित्त सांगली येथे झालेल्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनी हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून घोषित केला. मराठी नाट्यकलेच्या या दैदिप्यमान वारशाला वंदना देण्यासाठी आणि विष्णुदास भावे यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा दिवस प्रतिवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विष्णुदास भावे यांच्या या प्रयत्नानंतर ब्रिटिश सत्तेच्या काळात मराठी रंगभूमीने संगीत नाटकाच्या रूपाने एक वैभवशाली पर्व अनुभवले. या पर्वात AnnaSahebKirlokar यांनी शाकुंतल सारखे संगीत नाटक सादर करून व्यावसायिक नाट्यमंडळींची मुहूर्तमेढ रोवली आणि संगीत रंगभूमीला प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांच्या पाठोपाठ कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, गोविंद बल्लाळ देवल, राम गणेश गडकरी यांसारख्या तेजस्वी नाट्यलेखकांनी सामाजिक, पौराणिक आणि गंभीर विषयांना संगीताची जोड देत रंगभूमीला समृद्ध केलं. याच काळात नटांमध्ये गायन आणि अभिनय या दोन्ही कलांचा अद्भुत संगम साधणारे कलावंत अवतरले. balgandharva यांच्या कोमल गायकीने व स्त्री भूमिकांनी, केशवराव भोळे, भाऊराव कोल्हटकर आणि संगीत कलेचे मानदंड स्थापित करणारे दीनानाथ मंगेशकर यांच्यासारख्या गायक अभिनेत्यांनी मराठी नाट्यसंगीताला अजरामर केले. त्यांच्या नाट्यशैलीमध्ये संगीताची माधुरी, संस्कृत प्रचूर भाषेची श्रीमंती आणि भावनिक उत्कटता यांचा मनोहर समन्वय आढळतो, ज्यामुळे रसिक प्रेक्षक नाट्यगृहांकडे खेचले गेले. स्वातंत्र्यानंतर मराठी रंगभूमीने आपला मोर्चा सामाजिक वास्तव आणि प्रयोगाकडे वळवला.
या आधुनिक युगात अनेक दिग्गजांनी आपल्या वेगळ्या नाट्यशैलीने रंगभूमीला नवी दिशा दिली. VijayTendulkar यांचे वास्तववादी आणि कठोर सामाजिक सत्य दर्शवणारे त्यांचे लेखन मराठी रंगभूमीचे काळीज ठरले. घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर, कन्यादान, शांतता कोर्ट चालू आहे यांसारख्या नाटकांतून त्यांनी समाजातील विद्रुपता उघडपणे मांडली. जयवंत दळवी यांचे मानवी मनातील गुंतागुंत आणि नातेसंबंधांतील क्लिष्टता प्रभावितपणे मांडणारे त्यांचे पुरुष, सूर्यास्त, संध्याछाया, बॅरिस्टर हे नाट्यप्रयोग विशेष गाजले. प्राचार्य वसंत कानेटकर यांचे ऐतिहासिक आणि भावनिक नाट्यलेखन रसिकप्रिय ठरले. रायगडाला जेव्हा जाग येते, अश्रूंची झाली फुले, इथे ओशाळला मृत्यू ही त्यांची नाटके मनाला ठाव घेणारी आहेत. आचार्य अत्रे यांनी मोरूची मावशी, तो मी नव्हेच यांसारख्या विनोदी आणि उपहासात्मक नाटकांतून समाजाला हसवत विचार करण्यास लावले. तर पु ल देशपांडे यांनी बटाट्याची चाळ, असामी असामी, व्यक्ती आणि वल्ली, ती फुलराणी यांसारख्या अजरामर कृतींतून मानवी स्वभावाचे विलोभनीय दर्शन घडवले. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचे कौंतेय आणि विशेषतः नटसम्राट हे नाटक आजही मराठी रंगभूमीचा मापदंड मानले जाते. याच काळात डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, प्रभाकर पणशीकर, पुरुषोत्तम दारव्हेकर, चित्तरंजन कोल्हटकर, राजा गोसावी, अविनाश खर्शीकर यांसारख्या प्रतिभावान अभिनेते आणि दिग्दर्शकांनी आपली नाट्य कारकीर्द गाजवली. त्यांच्या अभिनयाची सहजता आणि दिग्दर्शनाची खोली यामुळे मराठी नाटकांचे उत्थान झाले आणि रंगभूमी एक प्रगल्भ व्यासपीठ बनली. मराठी रंगभूमीचे सर्वात मोठे वैभव म्हणजे तिने कधीही केवळ करमणूक केली नाही, तर ती समाजप्रबोधनाचे एक प्रभावी माध्यम ठरली. सामाजिक रूढी, राजकीय विसंगती आणि मानवी जीवनातील अनेक गंभीर प्रश्न तिने धैर्याने हाताळले. मराठी नाटकांप्रती मराठी रसिक प्रेक्षकांच्या मनात असलेले वेड हे केवळ नाटकावरील प्रेम नसून एका समृद्ध परंपरेचा आदर आहे. म्हणूनच मुंबई, पुणे, नागपूरसह अनेक शहरांत आजही नाटकांचे प्रयोग हाऊसफुल असतात. मराठी नाटकांचे कलात्मक वैशिष्ट्य हे त्यांच्या सशक्त संवादात, नाट्यमयतेत आणि भूमिकेशी समरस होणाऱ्या नटांच्या अभिनयात दडलेले आहे. अनेक नाटकांनी भाषेची मर्यादा ओलांडून जगभर ख्याती मिळवली आहे आणि परदेशी नाट्यमहोत्सवांत मराठी नाटकांना गौरवण्यात आले आहे. मराठी रंगभूमी ही केवळ महाराष्ट्राचीच नव्हे, तर भारतीय कलासृष्टीच्या उत्थानासाठी एक महत्त्वपूर्ण योगदान देणारी कार्यशाळा ठरली आहे. रंगभूमीवर अभिनयाचे बाळकडू मिळालेल्या अनेक कलावंतांनी पुढे हिंदी चित्रपटसृष्टीत आपला ठसा उमटवला.
डॉक्टर श्रीराम लागू, संवेदनशील आणि कठोर भूमिकांसाठी ओळखले जाणारे निळू फुले, अभिनयाचा शहेनशाह डॉक्टर काशीनाथ घाणेकर, तसेच विनोदाचे सम्राट अशोक सराफ, संवेदनशील अभिनेते नाना पाटेकर, कसदार सयाजी शिंदे आणि विनोदाचा बादशहा लक्ष्मीकांत बेर्डे, तसेच बहुआयामी दिलीप प्रभावळकर यांसारखे अनेक कलाकार मराठी रंगभूमीने भारतीय कलाविश्वाला दिलेले अनमोल रत्ने आहेत. थोडक्यात, मराठी रंगभूमी दिन साजरा करताना आपण केवळ एका दिवसाचा किंवा एका घटनेचा नव्हे, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि वैचारिक वारशाचा गौरव करतो. अनेक आव्हाने आणि माध्यमांच्या स्पर्धेतही मराठी रंगभूमी आजही आपले तेजस्वी स्थान टिकवून आहे. ही केवळ मनोरंजनाची जागा नसून ती मानवी जीवनातील मूल्यांचे आणि समाजातील सत्याचे दर्शन घडवणारे एक दर्पण आहे. विवा शिरवाडकर यांच्या शब्दात सांगायचे तर, ही रंगभूमी भविष्यातही नटराजाच्या आशीर्वादाने अशीच तेवत राहील, यात शंका नाही. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.